करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, 25 जुलै 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. श्रावण महिना सुरुवात झालेली आहे आणि आजच श्रावणातला शुक्रवार आलेला आहे. बघा काय उत्तमाची उपासना, काय उत्तमाचा दिवस. ज्या प्रकारे हा जो महिना आहे या महिन्यामध्ये सर्वात जास्त भक्ती, उपासना, पूजा अर्चा होत असते. फक्त एकच महिना करायचा का? बघा, कारण आयुष्य आहे, आयुष्यामध्ये पाहायला गेलो तर जन्म आहे आणि मृत्यू आहे. जन्म आणि मृत्यू यामधला प्रवास तो म्हणजे आपलं आयुष्य. श्रावणातला पहिला दिवस, श्रावणामध्ये उपासना कशी करावी, श्रावणामध्ये प्रत्यक्षपणे आपल्याकडून भक्ती कशी होईल आणि सर्वात जास्त आपल्याला सामर्थ्य कसं प्राप्त होईल. सर्वच जण श्रावणामध्ये उपासना, भक्ती, पूजा अर्चा करत असतात. हा काही कोर्स नाही आहे की एक महिना केला, 2 महिने केले की आपल्याला सर्व सामर्थ्य प्राप्त होईल. नाही हो. जसं आपल्या देहाला जगण्यासाठी काय आवश्यक आहे हो? पिण्यासाठी पाणी आवश्यक आहे, जगण्यासाठी खाणं आवश्यक आहे. मग तसंच आपल्या या नरदेहाला जोपर्यंत जन्मापासून मृत्यूपर्यंत, पुन्हा एकदा समर्थाने भाग दिलेला आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याकडून अखंड श्रीसेवा, निष्काम दास्य भक्ती घडली पाहिजे, एवढं मात्र निश्चित आहे. तरच प्रत्यक्षात आपली भक्ती परमेश्वरापर्यंत पोहोचत जाते आणि पोहोचली जाते. आपण काय करतो, एक दिवस देवाचा, 6 दिवस बघा देवाचे वार सुद्धा ठरलेले आहेत आणि आपला सुद्धा वार ठरलेला आहे, बरोबर की नाही? म्हणजे आपण वार ठरवून दिलेले आहेत, पण प्रत्येक वेळेला आपल्याकडून उपासना झाली पाहिजे. का श्रावणातली भक्ती श्रेष्ठ ठरली जाते? कारण बघा, व्यसनापासून काही जण प्रत्यक्षपणे बाजूला सरतात, समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपल्याकडून होणारी उपासना, आपल्याकडून होणारी भक्ती जास्त केली जाते. जसं निसर्गाने बघा प्रत्यक्षपणे सौंदर्य प्राप्त करून दिलेलं आहे. पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये श्रावण महिना, कारण श्रावण महिना सुरू झाला की प्रत्येक सण बघा या सणाला सुरुवात होत असते. मग जसं सौंदर्य पाहायला मिळतं, हिरवागार सौंदर्य, मग त्याचप्रमाणे आपल्या या नरदेहाला आपल्या आयुष्यामध्ये हिरवागार सौंदर्य अनुभवता आला पाहिजे. देवाने प्रत्यक्षपणे वृक्ष दिलेले आहेत, फळं दिलेली आहेत, फुलं दिलेली आहेत, पण त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. कारण श्रावणातली भक्ती, आपण भक्ती केलेली आहे आणि आपण देवाकडे काय मागत आहोत, ज्याप्रमाणे आपण भक्ती केलेली आहे आणि आपली मागणी काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. काही जण उपवास करत असतात, काही जण व्रत करत असतात. प्रत्येकाची भक्ती बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर वेगवेगळ्या प्रकारची, बरोबर की नाही? कारण गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. गुरु अनेक आहेत, परंतु सद्गुरू मात्र एकच आहे. श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरू नमः. मग श्रावणातली उपासना, श्रावणातली भक्ती ज्याप्रमाणे आपण करत आहोत, सकाळ संध्याकाळ आपल्याकडून उपासना व्हायला हवी. कारण जसं आपण नियमितप्रमाणे जेवत आहोत, नियमितप्रमाणे पाणी पित आहोत, जशी आपल्याला ऊर्जा प्राप्त होते, जशी आपल्याला एनर्जी येते, तसंच प्रत्यक्षपणे आपण 7 प्रकारची उपासना नित्य नियमाप्रमाणे पूजा अर्चा जर केली तर आपल्या आयुष्याला सुद्धा ऊर्जा आहे, आयुष्याला सुद्धा गती आहे आणि आयुष्याला खरं प्रकारे पाहायला गेलो तर सामर्थ्य सुद्धा आहे. अनेक पशुपक्षी, अनेक प्राणी आपल्याला पाहायला मिळतात.
बघा, त्यांच्याकडून सुद्धा शिकलं पाहिजे, कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कारण श्रावण महिन्यामधले आपण भक्ती करत असताना आपल्यामध्ये श्रवण कमी होत असतं. आपण श्रवण करता आलं पाहिजे, कारण ज्याप्रमाणे जर पाहायला गेलो ना, आपल्यामध्ये निगेटिव्हपणा, नकारात्मक विचार जास्त येतात, बरोबर की नाही? आपल्या मनाला शांती मिळत नाही. आपण फक्त एवढंच विचार करतो, मी सुद्धा देवाचा करते, मी सुद्धा देवाचा करतो, पण मला अजून ज्या प्रकारे फळ मिळायचं होतं तसं मिळालेलं नाही. मग दोष कोणावर देणार, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण मागणी केलेली आहे तसं पुरवठा होत नाहीये. समर्थ म्हणाले, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. आयुष्याची ही संपूर्णपणे जर पाहायला गेलं तर योग्य तो मार्ग आहे, परंतु आपण संसारिकच मागत असतो. प्रपंचामध्ये जे काही हवं असतं तेच मागत असतो, परंतु मनाला शांती मिळत नाही. आपल्या मनाला शांत, बघा, आपल्याला मनाला पूर्णपणे शांत करायचं आहे. हिरवागार डोंगर आहे, तिथे तुम्ही गेलात, बघा निसर्गाने काय सुंदर प्रकारे वर्णन करून दिलेलं आहे. त्याच्याकडून शिकावं तेवढं कमीच आहे हो. आपल्या मनाला जर दुःख झालं किंवा वाईट विचार आले, कोणी काय बोललं की आपण एखाद्या डोंगरावर जातो, किती उत्तम असं वाटतो. सगळे नकारात्मक विचार दूर होतात, सगळं दुःख नाहीसं होतं. एखाद्याला समुद्रकिनारी फिरायला आवडतं. बघा, प्रत्यक्षपणे दिवस असो किंवा रात्र असो, मन मोकळेपणाने फिरत असतो. कारण का? तसंच आहे श्रावण महिना, वर्षातून एकदाच महिना हा येत असतो. मग फक्त एकच महिना करायची का उपासना? एकच महिना फक्त प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर भक्ती आणि पूजा करायची का? आणि 11 महिने आपले असेच आहेत का? नाही आहे. आपल्याला उत्तम प्रकारे शेवटच्या श्वासापर्यंत भक्ती करायची, कारण त्याचाच हा नरदेह आहे. पुन्हा का भाग दिलेला आहे, बरोबर की नाही? मग श्रावणातली उपासना महत्त्वाची का मानली जाते?
आपण प्रत्येक वेळेला उपासना करत असतो, पूजा अर्चा करत असतो, मग श्रावणातलीच भक्ती का श्रेष्ठ? समर्थ म्हणाले, श्रावणामध्ये आणि श्रवणामध्ये फरक जर पाहायला गेलो तर ऐकण्याची भूमिका आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण लोक ऐकत नाही आहेत. पाहायला जर गेलो, लोक फक्त बोलून दाखवतात पण ऐकत नाही. ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. श्रवण करणं महत्त्वाचं आहे, 7 प्रकारची उपासना करणं महत्त्वाचं आहे. जी परमेश्वराची भक्ती आहे, जी परमेश्वराची पूजा आपल्या हातून घडलेली आहे, त्यावर आपला विश्वास असणं गरजेचं आहे. आता विचार करा, आपला विश्वास केव्हा उडतो? जर आपण देवाला केलेली मागणी जर आपली पूर्ण होत नसेल तर आपण कोणावर दोष देत बसत असतो, आपला विश्वास पूर्णपणे उडतो. विचार करा, एखादा आपण वृक्ष लावलेला आहे, एखादा आपण छोटंसं रोप लावलेलं आहे, बघा ते रोप कालांतराने मोठं होतं, परंतु त्याचं रूपांतर वृक्षामध्ये होत असतं. हिरवागार सुंदर असं पाहायला मिळतं, त्या झाडाची सावलीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, परंतु त्या झाडावर फळं येत नाहीये, फुलं येत नाहीये. मग आपण काय विचार करणार? हा वृक्ष लावला वाया गेलेला आहे, या वृक्षाने मला काहीच दिलेलं नाहीये. अहो, पण आपण लहानपणापासून प्रत्यक्ष त्या झाडाच्या सावलीत खेळलो, त्याचा आनंद लुटला, त्याला दोरा बांधला आणि तिथेच आपण काय केलो, झोपाळा खेळलो की नाही, झोका खेळलो. आणि कालांतराने प्रत्यक्षपणे त्या झाडाला फळं सुद्धा आली. मग आपण विचार केला, अरे देवाने उत्तम प्रकारे फळ दिलं. मग जेव्हा परमेश्वराला बघा प्रत्यक्षपणे द्यायचा असतो तो बरोबर देतो, कारण तो देणारच आहे, देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु आपला विश्वास असणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये संयम नसतं, आपल्यामध्ये धीर नसतो. बघा, आपण एखाद्या बँकेमध्ये पैसे ज्यावेळी आपण डिपॉझिट करतो, बरोबर की नाही, FD करून ठेवतो, त्याचे पैसे आपल्याला लगेच मिळतात का? नाही आहे ना, वर्षानंतरच मिळतात ना, वाट पाहावी लागते की नाही, बरोबर की नाही? म्हणजेच आपल्याला सुद्धा श्रावणामध्ये श्रवण करत असताना इथे पोच पावती दिलेली आहे. श्रवण केलं की प्रत्यक्षात तुला त्याचं फळ उद्या नाही, परवा नाही, तर आत्ताच्या घडीलाच प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा. का सांगितलं, का सांगितलं भाग?
कारण प्रत्यक्षामध्ये आपल्या देहाला विश्वास राहिलेला नाही. जे काही आपण कार्य करत असतो एखाद्या कंपनीमध्ये 30 दिवस काम केल्यानंतर महिन्यानंतरच पगार मिळतो. इथे श्रवण कर, श्रावणामध्ये उत्तम प्रकारे श्रवण कर आणि श्रावण जरी संपलं तरी बघा प्रत्यक्षामध्ये पुढचे येणारे जे काही महिने आहेत त्यामध्ये सुद्धा उत्तम प्रकारे श्रवण कर. श्रवणामध्ये इतकं सामर्थ्य आहे ना की दुसरं कशामध्ये आपल्याला सामर्थ्य प्राप्त होणार नाही. म्हणून श्रवण का महत्त्वाचं आहे, श्रवणाचा का भाग दिलेला आहे? कारण लोक श्रवण करत नाहीये. श्रवणामध्ये आपल्याला आळसपणा येतो, झोप येते, कंटाळा येतो, आळस येते, जांभई येते. विचार करा. परंतु श्रावणातली भक्ती करत असताना का भाग दिलेला आहे श्रावणातलाच? कारण लोक सर्वजण आता श्रावणामध्ये भक्ती करायला लागलेली आहेत आणि श्रावण संपलं की देवालाच पूर्णपणे आता विसरणारी आहे. ज्याने संपूर्णपणे हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. फक्त एकच महिना फक्त पूजा करायची का? एकच महिना फक्त आपण उपासना करायची का? नाही आहे. आपल्याकडून 7 प्रकारची उपासना नित्य नियमाने घडली पाहिजे. कारण समर्थाने उत्तमाची ओवी लिहून ठेवलेली आहे. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो फुसा तयास तेची प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ.